महापालिकेत जो भ्रष्टाचार फोफावलाय ना, तो आता शाळा कॉलेज पालिकेची चालतात ना, त्याच्यामध्ये सुद्धा हे दनादन दनादन घुसायला लागले. खूप काही खर्च दाखवला जातो. आता सर जो खर्च दाखवला जातो ते जर मी आपले तुमच्यासमोर मांडले तर तुम्हाला चक्कर येईल, प्रेक्षकांना चक्कर येईल, पालिकेच्या कमिशनरला सुद्धा चक्कर येईल. उदाहरणार्थ दोन चार आकडे सांगतो तुम्हाला, मी स्टडी केलेले. अनुक्रमांक तीनशे सात आहे, आपण जे खरेदी करतो ना वस्तू वेगळ्या, तीनशे सात आहे, बावीसशे रुपयाची वस्तू आपण सव्वीस हजार चारशे रुपयाला लावलेली आहे. अनुक्रमांक तीनशे नऊ जो बावीसशे रुपयाचं मटेरियल, बाराशे रुपयाचं मटेरियल आहे, ते चौसष्ट हजार रुपयाला लावलेले आहे. बाराशे रुपयाचं मटेरियल चौसष्ट हजार रुपयाला लावले गेलेले आहे. अनुक्रमांक तेवीस तीन हजार रुपयाचं मटेरियल चौदा हजार रुपयाला लावलेलं आहे. अनुक्रमांक तीनशे अकरा सोळाशे रुपयाचं मटेरियल सहा हजार आठशे रुपयाला लावलेलं आहे. अशा प्रकारे जर पा-, पालिकेच्या संस्था चालत असतील. दुसरं अनुक्रमांक तीनशे सात बावीसशे रुपयाची खरेदी अस-, असायला पाहिजे, सव्वीस हजार चारशे रुपये लावलेली आहे. अशा प्रकारे जर भ्रष्टाचार फार शाळा कॉलेज आणि I T I पर्यंत येत असेल महापालिकेच्या, तर मित्रांनो अवघड या देशाची परिस्थिती आहे. त्याच्यातच नीट चालवता येईल. परंतु असं पण प्राचार्य साहेब माझ्या निदर्शनास आले की इथे फक्त वस्तू खरेदी केल्या जातात आणि नंतर त्या भंगारात दिल्या जातात. त्याचा वापर किती होतो, काय होतो याच्याबद्दल काहीही आपल्याकडे नाही. मला तुम्ही आता काय काय वस्तू खरेदी केल्या त्याची माहिती दाखवायची आहे, त्या वस्तू मला दाखवायच्या आहेत. आपला भांडार विभाग जो आहे ना, ते मला सगळं चेक करायचं आहे. आपण खरेदी केलेल्या सगळ्या वस्तू ह्या सगळ्या मला पाहायच्या आहेत. आणि आपण जे सोलर पॅनल बसवले ते चालू आहे का ते मला दाखवा. किती रुपयाचं बसवलं होतं आपण सोलर पॅनल?
ते स्टोअरमध्ये बघावं लागेल.
कितीला असेल? आपण प्राचार्य आहात ना, तर आपल्याला थोडं जुजबी, मी असं म्हणत नाही की, अं,
आता ते इलेक्ट्रिकचा विषय येतो तर ते असणार बसलेलं. म्हणजे it is working.
कितीला बसवला होता? Is it working?
हां,
आपण जाऊन बघूया का? मला कोणतरी दाखवेल का की सोलर पॅनल बसवलेत ते चालू आहेत?
बघू शकतो.
चला बरं, माझ्यावर येऊ शकता आपण
मी आता मला ॲडिशनल मॅडमने बोलवलं आहे, मी आलो तिकडे हेड ऑफिसला,
कुठे? ॲडिशनल म्हणजे कोण तुमच्या अतिरिक्त आयुक्त तीन, मी त्यांच्याही मुलाखत घेणार ह्याच सगळ्या प्रश्नांवर.
सांडबोर मॅडम. हां, येस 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 हो.
ओके, कारण त्यांच्या अंडरमध्ये येतं ना हे. तर सोलर पॅनल चालू आहे का त्याची मला माहिती द्या, आणि ज्या ज्या वस्तू खरेदी केल्या त्या सगळ्यांचं मला स्वतः इन्स्पेक्शन करायचं आहे.
हां, तुम्ही स्टोअरला जाऊन बघा खाली, मी सांगतो ॲड्रेस.
हां, तुमचा कोण जो माणूस असतो तो मला सोबतीला द्या, मी त्याच्यासोबत जाऊन हे सगळं बघेल.
हो,
आहे तेच व्यवस्थित चालवलं तर खूप शासनाचा पैसा वाचेल. उगाच अफाट खर्च केला तर ही पालिका आज बावीस हजार कोटीच्या कर्जाच्या उंबरठ्यावर आहे, त्यात आणखी भर पडू नये याच्यासाठीचा आमचा हा जनजागृतीचा उपक्रम आहे.
त्या.
पालिकेत ज्या ज्या ठिकाणी असा घोटाळा होईल तिथे आम्ही मित्रांनो पोहोचू.